एकंदरीत नवनीत राणाच्या विरोधात प्रचंड जनतेमध्ये रोष आहे. आता अमरावतीपुरतं आम्ही मैत्रीपूर्ण लढतो आहे. अमरावतीला दिनेश बूब या एका सच्च्या कार्यकर्त्याला प्रहार करून उमेदवारी दिलेली आहे. एकंदरीत नवनीत राणाच्या विरोधात प्रचंड जनतेमध्ये रोष आहे. भाजपचे कार्यकर्ते, इतर पक्षाचे कार्यकर्ते सगळे विरोधात असल्यामुळं ही निवडणूक आम्ही कुठल्याही परिस्थितीत जिंकणार आहोत. अतिशय चांगल्या फरकानं आम्ही ते जिंकू आणि प्रहारचा पहिला खासदार आता अमरावती लोकसभेतून जाणार. त्याच्यावर राणाला माहीत नाही का ही भाषा त्यांना आमच्याबद्दल वापरू नये.
तुम्ही महायुतीतच राहणार का?
आता अमरावतीपुरतं आम्ही मैत्रीपूर्ण लढतो आहे आणि त्यांना जर वाटलं का भाजप किंवा शिंदे गटांना जर वाटलं का युती धर्म पाळला नाही म्हणून बाहेर जावं, तर आमची काही हरकत नाही. जो निर्णय घ्यान त्याचं स्वागत करू.
विरोधक म्हणतात की तुम्ही महायुती सोडणार आहे.
वेळ आली तर मला असं वाटते का आत्ता सध्या काही आम्ही मैत्रीपूर्ण लढतो आहे आणि आता सध्या जो वाद आहे तो एका अमरावतीपुरता आहे. बाकी शिंदे साहेबांसोबत आमची भूमिका अतिशय स्पष्ट आणि मला वाटते दिव्यांग मंत्रालय दिल्यामुळं त्यांचे ऋण आमच्यावर आहे आणि तितकी मैत्री आम्ही कायम ठेवणार आहोत. त्यांना नाही वाटलं तर आम्ही निर्णय घेऊ.
परभणीतून कोणी उमेदवार देणार आहात का?
नाही, सध्या कुठं आमचं उमेदवार देण्याची काही कुठली मानसिकता नाही आहे. विधानसभेत आम्ही नक्की विचार करू.
आपण महायुतीतच राहणार?
सध्या तर अमरावतीत नाही आहे, बाकी महाराष्ट्रात त्यांनी निर्णय घ्यावा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.